Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी जलतरण तलावात अकरा वर्षीय मुलाचा प्रशिक्षकाच्या सतर्कतेमुळे वाचला जीव. शंकरराव पुजारी जलतरण तलावात पोहण्यासाठी आलेल्या हनुमंत सुरेश बागडी, वय अकरा, राहणार चांदणी चौक, इचलकरंजी या मुलाचा प्रशिक्षकाच्या समयसूचकतेमुळे जीव वाचला. नुकतेच जलतरण तलाव नूतनीकरणानंतर नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. या ठिकाणी पोहण्याच्या स्पर्धा सुरू असताना हनुमंत बागडी या मुलाने पाण्यात उडी मारली. प्रथम तो चार फूट पाण्यात गेला, मात्र अचानक पाय घसरून आठ फूट खोल पाण्यात गेल्याने गटांगळ्या खाऊ लागला. तेथे उपस्थित असलेल्या एका तरुणाच्या लक्षात ही घटना येताच आरडाओरडा करण्यात आला. त्यानंतर जलतरण प्रशिक्षक उदयसिंह निंबाळकर आणि त्यांच्या साथीदारांनी तात्काळ धाव घेत हनुमंतला सुरक्षित बाहेर काढले. हनुमंतवर तातडीने I G M रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. सुदैवाने त्याची प्रकृती धोक्याबाहेर आहे. हनुमंत बागडी या मुलाचा स्पर्धेशी कोणताही संबंध नव्हता. तो जलतरण तलावात स्वतःच्या इच्छेने पोहण्यासाठी उतरला असताना हा अपघात घडला. अकरा वर्षीय मुलाचा जीव वाचवण्यात प्रशिक्षकांची मोठी भूमिका असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन केले जात आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.